मालवण चिवला बीच. रात्रीचे साडेसात वाजले. सारीकडं एकदम शांतता आहे. कोकणात तसं सारीकडं शांत असतंच. त्यात जून महिना सुरू झाला आहे पावसाचा आणि आता शाळा सुरू होणार, म्हणून आलेले पर्यटकसुद्धा परतले. गौरी आणि किमूला समुद्रावरती खेळायला जायचं आहे म्हणून बीचवरती चाललो आहे मी जरा रमत गमत. किनाऱ्यावरती असलेलं छानसं रिसॉर्ट. समुद्राचा एक सुरातला आवाज. फारसं कोणी दिसत नाही, म्हणजे कोणीच दिसत नाही, फक्त आम्हीच आहोत. लांबून गौरीचा आणि किमूचा आवाज ऐकू येतोय.
हाय, तू काय करते इथे?
मला.
आली लाट आली. इकडे बघ जरा, लाट आली काय मला समजेल. आली नाही.